प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग, तालुका बार्शी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याध्यापक विकास पाटील हे होते, तर प्रमुख पाहुणे प्राचार्य खंडेराया घोडके हे होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष व पाहुणे यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व शिक्षण महर्षी बाळासाहेब बाप्पा कोरके यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अशोक वागतकर यांनी केले. यावेळी आश्रमशाळेतील मुलामुलींनी स्वागत गीत व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर भाषणे व गीतावर नृत्य केले. यावेळी आश्रमशाळेतील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, गायन स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, संगीत खुर्ची स्पर्धा या विविध स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या मुलामुलींना प्रमाणपत्र, गोष्टीची पुस्तके, वह्या, पेन देऊन गौरविण्यात आले. प्रमुख पाहुणे प्राचार्य खंडेराया घोडके यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून अभ्यासाचे महत्त्व सांगितले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष विकास पाटील यांनी आपल्या मनोगतातून महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श डोळ्यासमोरून ठेवून जीवन जगावे व आपले कार्य करावे असे सांगितले. यावेळी सदर कार्यक्रम व्यवस्थित होण्याकरता आश्रमशाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेऊन आश्रमशाळेतील मुलामुलींना अन्नदान केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक बाळासाहेब वाळके यांनी केले. यावेळी प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा इंदिरानगर वैराग या आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. तर सहशिक्षक संजय जगताप यांनी आभार मानले.